नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीस या योजनेबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, वैशिष्ट्य काय आहेत, पात्रता काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, अटी कोणत्या आहेत, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण या योजनेचे उद्दिष्टे पाहणार आहोत. तर पहिला आहे, महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना आर्थिक मदत करून त्यांना मूलभूत गरजा भागवण्यासाठी सहाय्य करणे. दुसरा आहे, निराधार लोकांचे जीवनमान सुधारणे. तिसरा आहे, संजय गांधी निराधार योजना अंतर्गत राज्यातील निराधार लोकांचे सामाजिक व आर्थिक विकास साधणे. चौथा आहे, राज्यातील निराधार लोकांना सशक्त तसेच आत्मनिर्भर बनवणे. पाचवा आहे, महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कुणावरही अवलंबून राहावे लागू नये किंवा कुणाकडूनही उधार किंवा उसने व्याजाने पैसे मागण्याची वेळ येऊ नये अशा उदात्त विचार ठेवून संजय गांधी निराधार योजनाची सुरुवात करण्यात आली आहे. सहावा आहे, महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना समाजात आत्मसन्मानाने जगता यावे असा यामागचा विचार आहे. हे झाली त्याचे उद्दिष्टे. आता आपण या योजनेचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. तर पहिला आहे, संजय गांधी निराधार योजना. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यातील निराधार लोकांसाठी सुरू करण्यात आली आहे. दुसरा आहे, संजय गांधी निराधार योजना. या योजनेचा लाभ स्त्री किंवा पुरुष असा दोघांना पण घेता येणार आहे. तिसरा आहे, महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीला जी इतर निकष व पात्र आहे त्याला या योजनेचा लाभ घेता येईल. चौथा आहे, या योजनेअंतर्गत करायचा अर्ज हा अत्यंत सोपा असा आहे. पाचवा आहे, या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान हे सरळ लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या द्वारे करण्यात येईल. सहावा आहे, राज्यातील निराधार व्यक्तीचे जीवनमान सुधारण्यासाठी तसेच त्यांना सशक्त व आत्मनिर्भर बनवण्यासाठी व त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकास घडण्यासाठी सदर योजना महत्त्वाची आहे. सातवा आहे, एखाद्या दाम्पत्याला जर एकच मुलगी असेल आणि तिचे जर लग्न झाले तर त्या मुलीच्या आई-वडिलांना या योजनेअंतर्गत अनुदानाचा लाभ मिळेल. ही झाली त्याची वैशिष्ट्ये. आता आपण या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे ते आता पाहणार आहोत. तर पहिला आहे अपंगातील अस्थिव्यंग, त्यामध्ये आहे कर्णबधीर, मूकबधीर, मतिमंद या वर्गातील स्त्री पुरुष या योजनेसाठी पात्र असतील. दुसरा आहे अठरा वर्षाखालील अनाथ मुले. तिसरा आहे निराधार महिला, निराधार विधवा, शेतमजूर महिला.
चौथा आहे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी. पाचवा आहे दुर्भर आजार जसे की क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे महिला व पुरुष. सहावा आहे घटस्फोटची केस चालू असणारी महिला किंवा घटस्फोट झाल्यावर पोटगी न मिळालेली महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरतील. सातवा आहे अत्याचारित महिला. आठवा आहे वेश्या व्यवसायातील मुक्त झालेल्या महिला. नववा आहे तृतीयपंथी. दहावा आहे पस्तीस वर्षाखालील अविवाहित स्त्री. अकरावा आहे कुठल्याही शिक्षेच्या अंतर्गत तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची विवाहित पत्नी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकते. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे संजय गांधी निराधार योजना अंतर्गत लाभार्थीला दर महिन्याला पंधराशे रुपये इतके मानधन आर्थिक मदत स्वरूपात मिळेल. दुसरा आहे यामुळे त्या निराधार व्यक्तीच्या सामाजिक आणि आर्थिक विकास होण्यासाठी मदत होईल. तिसरा आहे या योजनेअंतर्गत एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभार्थी असतील तर त्यांना पंधराशे ऐवजी बाराशे रुपये प्रति व्यक्ती इतके अनुदान मदत स्वरूपात देण्यात येईल. चौथा आहे राज्यातील निराधार व्यक्ती सशक्त आणि आत्मनिर्भर बनतील. पाचवा आहे महाराष्ट्र राज्यातील निराधार व्यक्तीचे जीवनमान सुधारेल. सहावा आहे निराधार म्हणून जीवन व्यतीत करत असताना त्यांना त्यांच्या मूलभूत गरजांसाठी इतर कुणावरही अवलंबून राहू नये, तसेच त्यांना कुणाकडूनही उधार उसने पैसे मागण्याची वेळ येऊ नये यासाठी या योजनेचा लाभ होणार आहे. सातवा आहे कुठल्याही आर्थिक अडचणीशिवाय निराधार लोकांना त्यांचे जीवन जगता यावे यासाठी या योजनेचा लाभ होईल. आता या योजनेसाठी अटी काय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. संजय गांधी निराधार योजनेचा ज्याला लाभ घ्यायचा आहे तो अर्जदार हा महाराष्ट्र रहिवासी असावा. ज्याला या योजनेचा अर्ज करायचा आहे त्याचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराकडे उत्पन्नाचे इतर कुठलेही साधन नसावे. अर्जदाराकडे स्वतःची मालकीची जमीन नसावी. जर अर्जदाराचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्जदार किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. अर्जदाराचे कुटुंब हे दारिद्र्य रेषेखालील यादीमध्ये असणे गरजेचे आहे. अस्थिव्यंग, कर्णबधीर, मूकबधीर, मतिमंद यांचे अपंगत्वाबाबत अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव मधील तरतुदीप्रमाणे निर्णय होईल. या योजनेचा लाभ किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेल्या व्यक्तीस घेता येईल. फक्त यासाठी जिल्हा चिकित्सक यांचे प्रमाणपत्र बंधनकारक आहे. ज्या मुलामुलींचे आईवडील मृत्युमुखी झाले आहेत अशा अनाथ झालेली मुले व अनाथ आश्रममध्ये राहत असलेली मुले या योजनेसाठी पात्र असतील. आई वडील मृत्युमुखी पडल्यामुळे अनाथ झाल्याबद्दल जे प्रमाणपत्र तलाठी व ग्रामसेवक यांच्याकडून घेणे गरजेचे असेल आणि संबंधित बाल विकास अधिकारी यांचे देखील प्रमाणपत्र असणे आवश्यक असेल. अनाथ मुला-मुलींना दिले जाणारे अनुदान हे मुले मुली सध्या होईपर्यंत त्यांच्या पालकांना देण्यात येईल. विधवा स्त्रीला ग्रामपंचायतमधून पतीचा मृत्यू दाखला घेऊन तो सदर करणे गरजेचे आहे. अशा विधवा महिलेला या योजनेअंतर्गत लाभ देण्यात येईल. महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या अन्य कुठल्याही योजनेअंतर्गत जर लाभार्थीला मासिक पेन्शनचा लाभ मिळत असेल तर त्या लाभार्थ्याला या योजनेअंतर्गत कुठलाही लाभ मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजनेचा लाभार्थी जर मरण पावला तर त्याला दिले जाणारे अर्थसहाय्य लगेच थांबवण्यात येईल. मृत्यूसमयी जर त्या लाभार्थ्याला काही थकबाकीची रक्कम देय असेल तर ती रक्कम त्याच्या पत्नीला किंवा तिच्या पतीला किंवा योग्य त्या वारसदाराला देण्यात येईल. एक जानेवारी ते एकतीस मार्च या कालावधीमध्ये दरवर्षी लाभार्थ्याला स्वतः बँक मॅनेजर किंवा पोस्ट मास्तरकडे हजर करणे गरजेचे आहे व ते लाभार्थी हयात असल्याची नोंद करतील. लाभार्थीची दरवर्षी पात्रता पडताळून बघितली जाईल. जर कुठल्याही कारणास्तव लाभार्थी पात्र नाही असे आढळून आले तर त्या लाभार्थ्याला ते कारण कळवले जाईल व त्याला मिळणारे अनुदान थांबवण्यात येईल. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिलं आहे ओळखपत्र, त्यामध्ये आहे पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, वाहन चालक परवाना असणे गरजेचे आहे. दुसरा आहे पत्त्याचा किंवा रहिवासी पुरावा, त्याच्यामध्ये ग्रामसेवक किंवा तलाठी यांनी दिलेला रहिवासी असलेल्या बाबतचा रहिवासी दाखला. तिसरा आहे वयाचा पुरावा, चौथा आहे उत्पन्नाचा पुरावा, पाचवा आहे अपंगाचे प्रमाणपत्र, सहावा आहे अनाथ असल्याचा प्रमाणपत्र, सातवा आहे महिला घटस्फोटित असल्याचा घटस्फोटाचा न्यायालयीन पत्र, आठवा आहे विधवा असल्याचा पतीच्या निधनाचे मृत्यू प्रमाणपत्र. हे सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, जर आपल्या परिसरात किंवा आपल्या नातेवाईकांपैकी कुणी व्यक्ती असेल किंवा ज्याला या योजनेचा फायदा होऊ शकतो असे आपल्यास वाटत असेल तर त्या व्यक्तीला कृपा करून या योजनेविषयी माहिती द्या किंवा त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.